माता रमाई जयंती निमित्ताने भिक्खू निवास संघदान सोहळा व बुद्ध रूपाचे अनावरण सोहळा तसेच धम्मयात्रा करून आलेल्या उपासक उपासिकांचे स्वागत समारोह कार्यक्रमाचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, वट्ट विरियांग वसाराम विहार उक्कडगाव येथील भिक्खू निवासाचे उद्घाटन व बुद्ध रूपाचे अनावरण तसेच धम्मयात्रा करून आलेल्या उपासक उपासिकांचे स्वागत समारोह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सदरचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम वट्टविरियांग वंसाराम विहार, उक्कडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे होणार आहे. आचार्य लोहगप्पो विरियांग सिरिंदरो कालकथित पूज्य भदंत महानामजी महाथेरो यांच्या आशीर्वादाने तसेच पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध पूज्य भिक्खू उपस्थित राहणार आहे. पूज्य भिक्खू संघप्रिय थेरो, बुद्धलेणी, औरंगाबाद. पूज्य भिक्खू मिलिंद बोधी थेरो, जेऊर. पूज्य भिक्खू शाक्यपुत्र अमृतानंद बोधी थेरो, कम्मभूमी, रांजणगाव. पूज्य भिक्खू आनंद सुमनश्री थेरो, उक्कडगाव. पूज्य भिक्खू काश्यप, कोपरगाव. पूज्य भिक्खू भारद्वाज, येवला. पूज्य भिक्खू धम्मश्री, गंगापूर. पूज्य भंते थेवा धम्मो, तिळवणी. अशा पद्धतीने पूज्य भिक्खू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम होणार आहे. या प्रसंगी सकाळी 9 वाजता ध्वजारोहण, सकाळी 9:30 वाजता बुद्ध रूपाचे अनावरण सुत्तपठण, सकाळी 10 वाजता भिक्खू निवासाचे अनावरण, सकाळी 11 वाजता भिक्खू संघाचे व उपासकांचे भोजनदान, दुपारी 12:30 वाजता धम्मयात्रावरून आलेल्या उपासक उपासिकांचे स्वागत व दानदात्यांचे सत्कार, दुपारी 1 वाजता संघदान व भिक्खू संघाची धम्मदेशना असे विविध कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन धम्ममेघ फाउंडेशन उक्कडगाव, उपासक उपासिका, ग्रामस्थ, धम्ममंगल ज्ञान उपासक संघ यांनी केले आहे.